M A P L या कंपनीमुळं या परिसरातलं पाणी प्रदूषित झालेलं आहे आणि मग अशा वेळेला इथं पिकं पिकू शकत नाही. शेवटी ह्या जमिनी ज्या वेळेला एम I D सीत आम्ही शेतकऱ्यांनी दिल्या, ते शेतकऱ्यांचं कल्याण व्हावं, जनतेचं कल्याण व्हावं म्हणून दिलं. पण जर तुम्ही अशा ह्या एम I D C एरियामध्ये असे घाणेरडे प्रकल्प आणून पाणी आमचं दूषित करून नुकसान करणार असेल तर अशा या सगळ्या प्रवृत्तीला आमचा ठामपणे विरोध राहील. आता आम्हाला असं समजतं की अजून त्यांना सरकार इथं साठ एकरापेक्षा जास्त क्षेत्र द्यायला तयार झालेलं आहे. आमचा त्या क्षेत्राला पूर्णपणे विरोध राहील, कारण हे ज्या क्षेत्रात आज ते पाणी मी स्वतः पाहिलेलं आहे, घाण पाणी जे खाली ओढ्यांनी सोडताय त्याच्या अलीकडच्या बी बऱ्याच शेतकऱ्याच्या जमिनी खराब झाल्या आणि ज्या तलावामध्ये पाण्याच्या ते सोडलं जाते तो तलावही प्रदूषित झालेला आहे. त्यामुळं असं प्रदूषण करणाऱ्या कायदेशीर कारवाई करणं सरकारने त्या ठिकाणी केली पाहिजे. आणि म्हणून जे कोणी या खात्याचे मंत्री महोदय असतील त्यांना माझी विनंती राहील की आपण या कंपनीच्या विरुद्ध कारवाई केलीच पाहिजे. विधानसभेचं अधिवेशन जर झालंच आज आणि त्यात विषय मांडायची मला संधी मिळाली तर शंभर टक्के या कंपनीच्या विरोधात जसं संसदेमध्ये संसदरत्न डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांनी भूमिका मांडली तशीच परखड भूमिका मी विधानसभेत मांडेल. धन्यवाद.
अ,
एम ई पी एल हटाव, एम ई पी एल हटाव.
बापू काय बापू काय सांगाल, काही जी गावं बाधित झालेली आहे, काही गावं ही शिरूर आंबेगाव विधानसभा मतदारसंघात आणि काही गावं ही तुमच्या मतदारसंघामध्ये आहे. दोन्ही आमदारांमध्ये हा प्रश्न कुठेतरी प्रलंबित राहतोय का?
नाही, मी तर आज पहिल्यांदा आलोय. ह्या लोकांनी सांगितलं, मी लगेच ह्यांनी सांगितलं सांगितलं काल मला लोकं भेटली, मी लगेच आलो. आणि ह्या संदर्भात मला शिरूर तालुका हा मी विधानसभेचा सदस्य त्या पण एरियात आहे, पण मला कसलं पत्र नाही. अन्नापूर बाधित होत असेल, शिरूर बाधित होत असेल, कर्डलवाडी बाधित होत असेल, सरदवाडी बाधित होत असेल, तर शेवटी हे शिरूर तालुक्यातलीच गावं किंवा पलीकडची गावं असली तरी ती शिरूर तालुक्यातले शिरूर तालुक्यातले सगळे शेतकरी आमचे आहेत. शेतकरी हा वर्ग आमचाच असतो आणि मग त्याचं नुकसान आम्ही उघड्या डोळ्याने कसं पाहू? म्हणून अशा या प्रवृत्तीवरती, अशा या कंपनीवरती कारवाई करण्याची आमची मागणी राहील.
काही दिवसापूर्वी सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी एक वक्तव्य केलं होतं की जर या विरोधात जर काही आम्हाला जर न्याय मिळाला नाही तर आम्ही सर्वजण रस्त्यावर उतरू. आज ते सत्तेत देखील आहेत, परंतु त्यांचं कुठेही आपल्याला उत्तर आपल्याला पाहायला मिळत नाही. यावर काय सांगाल?
आता मला त्या संदर्भात माहिती नाही, ते म्हणले का नाही म्हणले, मी ऐकलेलं नाही, रस्त्यावर उतरायचं का नाही, हा ज्याचा त्याचा धर्म असतो की जनतेच्या पाठीशी उभं राहायचं का नाही, हे ज्याची त्यांनी ठरवावं.